आता काय ते निघलंय कसलं ते आपलं डुप्लिकेट निघलं आपलं, असं हलावं उडी उडून झालं ते जळान होऊन गिरण जुनं भेटणारच नाही तुम्हाला.
डुप्लिकेट नकली
आता आता ही कहाणी सांगतो, हीच कहाणी राहणार आहे फक्त. काय राहणार आहे कहाणी?
ही.
जात्या वय गायच्या.
तर नमस्कार मित्रांनो, भटकंती या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा. तर बघा आता आपली मेंढर आता अकरा वाजून गेलेले आहेत आणि आता आपली मेंढर आता चरण्याकरता दिवसभर आलोय घेऊन. तर आता आज नाना आणि मी पण मीडियाकडे आहे. तर आता चाललोय दिवसभर. आता वातावरण बकऱ्या कुठलं कोणाकडे न्यायची, कशी न्यायची, आता हे आपल्याला शोधावं लागेल ना. तर नाना पण आज आपल्याकडे बकऱ्याकडे आहे. तर नाना आता आपण दिवसभर बकरीकडे आहे, परत समजा आता ह्या बकरी आपण वळतो, ह्यातून नुकसान होती का काय बकऱ्याची?
अरे लय लुस्कान होती नाही कशी होती मग अशी एक एक म्हणजे एक बारक काय बसल्या जागे त्याला अटक आला गरीबाला.
कसं काय बरं?
दररोजचं माझ्या म्हणजे लोपातलं नसतं. रात्री मी त्याला शिळीला पाजलं की बकरीला पेत होतं आणि त्याला मी दररोज पाजायचो त्याला.
तर ते आज गेलं.
आज मरून गेलं बसल्या जागेवर.
तर आता नक्की त्याला झालं काय हेच माहीत नाही ना.
नाही सांगता येत काय आता भगवंताची मग काय त्याला घडवलं काय नाही, पण बसल्या जागेवर मी असं जे मुडा घालून बसलो होतं ना तसं तर त्याच जागेवर मी रात्री मी त्याला सात वाजता पाजलं होतं
हां, त्याच जाग्यावर. आणि सकाळचं बघतोय तर
आणि दररोज माझ्यापाशी राहायचं आणि रात्री पण येत होतं माझ्याबरोबर. म्हणलं पाऊस येतो थोडा टिप टिप बस म्हणलं भाऊ तिथं निवाऱ्याला राम म्हणलं.
निवारेला आपलं.
पण ते सकाळी बघा गेलो तर मग बसल्या जागेवर मरून गेले.
आता लय दुःख वाटत असं ना.
म्हणजे काय सांगायचे, त्याच्यावर माझा प्रेम होता, ते लय मोठा प्रेम होता.
आता काय करायचं, वेळ आली हा,
वेळ म्हणजे त्याच्यावर काय म्हणजे माणसा पण येऊ शकते नाही ना सांगता येत बाबा.
ते काय सांगता येत ना.
वाईट दिवस आज काय अख्ख्या दिवस करमणार नाही मला. माणूस कसं एखाद्याला मारलं ते दुःख अशा दुःख होऊन बसलं
आता बोलायची पण सोय नाही ना.
बोलायची पण सोय नाही. लय अवघड लय. आज बरोबरच भाकर खाल्ली
राजा आम्हाला जेवण पण गोड लागलं नाही
नाही ना, जेवण गोड लागलंच नाही. तसंच आलो या एक उपाशी नाही जावा म्हणून कोरभर भाकर खाल्ली. परत झाल्यापासून लय त्याला भारी सांभाळलं होतं,
दिवसभर. आणि ते वनवासातलं होतं ना आणि शिवाय
ते वनवासातलं होतं,
त्याला वनवासात होतं, त्यामुळे ते तर आता काय करायचं नाही का.
लय दुःख झालं. वाय
ज्यावेळेस एका आईला ती दोन झाली त्यावेळेस एका आईलाच मिळवलं आणि एका तोडावलं होतं का हे, मग त्याला दुसऱ्या शिळीला पाजून मोठं केलं.
एक तोडावलं होतं दुसऱ्या शिळीला पाजायचं आपलं मोठं केलं त्याला चांगलं. आता जवळजवळ सहा सात किलो वजनाचं होतं ते,
पण बारकच होतं पण फेवरेट होतं ते तुमचं.
चांगलं होतं मागं फिरायचं.
दिवसभर ते मागं फिरायचं.
म्हणजे आता काल होतं आणि आज कुठं गेलं बघा.
काय नाही जीवनात माझे. आहे तर म्हणतो माझं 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 काय रे आपलं आपलं काय रे, नाही काय नाही बाबा. वाईट वाटलं माझ्या जीवाला. निघून गेलं बिचार, मला सोडून गेलं का नाही?
जवळजवळ पाखरू लांब गेलो,
जवळजवळ पाखरं निघून गेलं. काय त्याला वाटलं या जीवनाला? भगवंत वरून खाली आला, घेऊन गेला त्याला.
चल म्हणला नाही का,
नमस्कार म्हणला मित्रांनो, आज उठतो जीवनात काही मजा नाही. आजच आहे उद्या असं म्हणून गॅरंटी नाही, कारण माझा जोडीदार होता तो गेला. लय जोडीदार
जिगरी यार ना.
जिगरी यार, म्हणजे मागं फिरायचा.
आता
संध्याकाळी सहा वाजले की आलाच पियाला,
मालकाला म्हणत असेल चल पाच आहे मला.
चला पियाला पियाला गेलं की सुटला बिरडाव. आज मला सोडून गेला, दुःख करून गेला देऊ.
तर आता आलोय बकऱ्याकडं.
देवा घोडी
तर नाना आता एवढी कुत्री झाली, पण ही कुत्री कशामुळे व्हायला लागली आता? ही
कुत्री झाली म्हणजे पोल्ट्रीमुळं. आणि ही माणसाला धोक्याची येते कुत्री,
दोघ्या जनावराला पण धोक्याची आहेत ना.
जनावराला धोक्याची. आणि फिरिस्ती कुत्री, ह्यांना काय घर नाही दार नाही काय नाही, त्याला काय गावलं की मारते खात्यात या. माणसाला असा धोका की पिसाळलं म्हणजे एखाद्या सडकणी माणूस चाललं त्याला धरून चावतोय ते माणूस. कुत्र्या कोण बघतोय या, मागणं येतं की धरतं या, बरं का? तसं या कुत्र्याचं काहीतरी केलंच पाहिजे सरकारने.
आता ढीग आणि कुत्री आहेत नाही का,
लय कुत्री झाली, हा लय कुत्री झाली लय. आणि हे काय होतं, या काय चावतोय पण
चावतोय ना.
शहरातला माणूस काय लक्ष ठेवतोय का तवा? आपलं चाललं की ती येतोय का कुणी मागणं आणि तर ते टांगड्याला. ह्या पोल्ट्रीमुळे ही कुत्री लय झाली. बरं ह्याची यान पण लय झाली, दादा आणि पाच पाच दादा पिलं होते ते.
काय काय लोक म्हणायची पूर्वी नावाला कुत्रं नव्हतं.
नव्हतंच कुत्रं, असं कुत्रं दिसलं तुला मोकळं. कुठंतरी एखादी वस्ती राहायची, त्याने कुत्री मालकाने पाळलेली असायची, मग ते पिलू आणायचो आम्ही.
तर नाना ज्या आता नवीन वस्तू आणि न- जुन्या वस्तूत, ज्या आता नवीन वस्तू तर ना जुन्या वस्तूत तुला काय फरक वाटतो या?
तेव्हा त्या काळात आमच्या काळात काय होतं तेव्हा? काय नव्हतं, मोबाईल सुद्धा नव्हता आता, बरं का? काही वस्तू काय नव्हते. आता लय निघलं, काही निघलं या, पाणी तापवायचं निघलंय, गॅस निघलाय. आता लाईट पाणी तापते, टिपड म्हणलं तरी पाणी लाईट तापते, आता हिटर निघाला, म्हणजे काही नाव पण येईना.
हिटर निघाला, हिटर
तसं आमच्या काळात काय होतं?
काहीच नव्हतं ना.
चुलीशिवाय आणि लाकडाशिवाय काय नाही. हा एक को दोन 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 कोसभर जायचं दळायला, दळण आणायला.
तर
पहिली सुपर आहे सुप
पाकडायची ना
पाकडाची कळकाची सुप आता आहे का सुप? आता ते निघली कसली नकली सुप.
ते आपलं तात्पुरतं
हा ते सुपर राहायची, मग ती शेणाने सारवायची. काय शेणाने सारवायची.
शेणाने
पण ते जर असं जर सुपात दाणं घेतलं ना दळणाला तर खाल्लं सूप बायचं वाजायचं ते. काय सूप सुद्धा वाजायचं असं, म्हणजे असं पाखाडताना. आता काय ते निघलंय कसलं ते आपलं डुप्लिकेट निघलं आपलं, असं हलावतं उरी उरून झालं ते दळण.
डुप्लिकेट नकली दळणाची पण गरज नाही, घेताना चांगली घेतात ती
दळणाची गरज नाही काय. तसं ते सूप जे होतं ते ओरिजिनल होतं. काय होतं ओरिजिनल?
ओरिजिनल.
ते आता काही झालं ते सूप कोणी आता हे करणार. अरे माणूस माणूस मेला ते सूप लागते या. आता काही काळाने काय होणार आहे, हे सूप जायचं ते सूप मोडावं लागेल.
सोपं नाही लागत
काय ते काय पलाटीचं पलास्टीचं नाही तर काकाच्या सुपाशिवाय स्वभाव होते का?
प्लॅस्टिक. हा
हा अशी काळ होता तो. आता काय येईल जात्यावर दळणं दळायची का दाना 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 वया म्हणून जात्यावर दळणं दळायची.
ओव्या म्हणून. हा
तेव्हा काय गिरणी होते होय?
आता ओव्या नाही आणि काहीच नाही.
काय नाही काय नाही. एखाद्या घरात दहा माणसं असायची बाबा, पायऱ्या दोन दोन पायऱ्याचं ते पीठ लागायचं. मग पाठच बाई चेअरला उठायची आणि मग ते जात्यावर दळण दळायची मग गाणं. आता आहे का जात माहिती बा?
ओव्या
आताच्या तर मला वाटतं पुरी चुरीला जाती माहिती पण नाही आणि होणार नाही तर.
ते जुनी लोक होऊन गेली नाही का. तर बघा मित्रांनो, ही जी कुत्री आहेत ही कुत्री आपली चोरटी म्हणजे फिरस्ती कुत्री आहेत. तर आता आपल्या जी आपली बकरी आहेत या बकऱ्या धरण्याकरता ही टपलेली आहेत, म्हणजे सावधच आहेत ती. तर आता इथं बघा कशी बसले ते दोन दोन चार आहेत तिकडे, काळ एक आहे तांबड्या एक आहे. तर अशी बसल्यात ती. आणि मग त्यांच्या जर एखादं गावलं की लगेच ती धरणार, ताणून त्याला मारणार आणि लांब पळून जाणार. अशी कुत्री सोक सोकत्यात मग एका एका एकाने धरलं की दोन तीन सोकत्यात. तर तिकडे एक पांढरं बसलं या तगा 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 तिकडं म्हणजे मागल्यावर ते सावधच आहे. मागं एखादं राहिलं बारकं निरकं की लगेच सावधच आहे. राजा फिरीस त्या कुत्र्यापासून आपण धनगर बांधवांनो सावध राहण्याकरता आपलं नीट लक्ष ठेवा, कारण कुत्र्यापासून कुत्र्याचं प्रमाण हा लय वाढलेलं आहे सध्या. कारण आता आमच्यापाशी पण कुत्री लय झाल्या तिथं घाण पण टाकतात त्यामुळं. तर बघा आता नाना तिकडे मी इकडे आपलं मागं ध्यान ठेवतो कुत्र्यामुळं. तर आता मेंढर पण आमची वरात कुत्र्यांना बघून कुत्रे जवळच आमच्या बसले, हाड हाड हाड, कारण रगील पण माहिती आहेत कुत्री.
हे आपलं बारामती गेट हे हॉटेल आहे. तर नाना काय बघतोय बारामती गेट, नानाला काय वाचा येईना काय येईना. तर आम्ही त्या दिवशी आम्ही तर जेवण्याकरता आलो होतो. तर एक नंबरचा चव लागत होती. तर नाना त्या दिवशी थोडा आजारी होतं, त्यामुळं नाना काय जेवण्याकरता आलेलं नव्हतं, पण तात्याने मी गेलो होतो.
मंडळी बरं का, राम राम मंडळी म्हणलं. तहान लागली होती, आज एक टपरी होती, त्या टपरीवरून बाटली आणली भरून, आता पिलो पाणी जरा. तहान लागली होती जरा, बरं वाटलं.
नाना पाणी नसल्यावर काय होतं?
अरे कोरड पडती बाबा, सकाळी जेवल्याला पाणी कुठे? आता इथं पाण्याचं काय साधन नाही ना. पाणी आहे पावसाचं, पण ते खराब पाणी आहे, कसं काय प्यायचं ते? त्यात कुत्री पाणी पित यात, एखादा पिसाळाला कुत्रं पण पाणी पित यात. मग आपले बे बिसलरच पाटली किती
नवीन घेतली तर आता ते पिऊन आम्ही संपवली.
काय सांगायचं बाबा,
तर पाण्याचं जरा महत्व सांग दोन शब्द.
पाण्याचं महत्व म्हणजे पाणी पाहिजेलच. पाणी जर नसेल तर जीवनात मजा नाही. ते दोन दिवस जेवण नसतं ते परवडून, आठ दिवस नसलं तरी जमल, पण पाणी पाहिजे.
पाणी आठ दिवस नाही पेल्यावर
नाही ना, माणूस जगणारच नाही.
तर सगळं हे जीवन आहे, शरीर आहे ते आपलं पाण्यावरती आहे.
पाणी होते ना, आणि जेवढं पाणी पिल तेवढं शरीर चांगलं राहतं या, मजबूत राहतं या. हा एवढं सोपं आहे का? लय अवघड आहे. बरं वाडा आमचा चार पाच किलोमीटर आहे ना लांब. दुराडा जायचं कवा, पाणी पियायचं कवा,
आणि प्यायला जायला मग आपल्याकडं बकरी चराय चरण्याकरता लांब आल्या घेऊन
आणि बकरी आल्या चरायला लांब. काय सांगायचं, लय जीवनात बाबा अवघड आहे. मोठा मोठा कोकणा सर्प बघितलं तर वळ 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 करायचं. कसं करायचं?
वळवळ.
अरे वळ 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 गाव गावात हल्लं की आपण सर्प आहे.
दुसरं इतर सोडून काहीच नाही ना तिथं.
नाही ना, दुसरं काय नाही. गावात हल्लं ना की सर्प.